मोर्शी तालुक्यातील सतरगावमध्ये गेल्या अनेक वर्षापासून पाण्याचा प्रश्न निर्माण झाला होता. यावर जिल्हाधिकारीसह Maharashtra जीवन प्राधिकरण विभागाला निवेदनही देण्यात आले. मात्र शासनाने यावर दुर्लक्ष केल्याने शेवटी भाजपचे Maharashtra प्रदेश किसान मोर्चाच्या वतीने इरविन चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. माजी कृषी राज्यमंत्री डॉक्टर अनिल बोंडे यांच्या नेतृत्वातील सतरगावातील नागरिक या मोर्चात सहभागी झाले.
सत्तरगाव पाणी पुरवठा, सत्तरगाव पाणी पुरवठा ड्राय झोन मधून.
मोर्शी तालुक्यातील सतरगाव ड्रायझोनमुळे नागरिकसह शेतकऱ्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. मोर्शी तालुक्यातील सतरगाव पाणी पुरवठा गेल्या अनेक वर्षापासून बंद आहे. शासनाने तात्काळ नियोजन करण्यात यावे याकरिता भाजपाचे कमलसिंह चितोडिया यांनी शासन स्तरावर अनेकदा निवेदन सादर केले. मात्र शासनाने दुर्लक्ष केल्याने शेवटी आंदोलनाचा पवित्रा घेण्यात आला. या मोर्चात नागरिकांनी नारे देऊन सतरगावाला दुष्काळमुक्त करण्याची मागणी करण्यात आली. शासनाने पाण्याचा प्रश्न मिटविला नाही तर जिल्ह्यात आंदोलन छेडण्यात येईल अशी चेतावणी यावेळी देण्यात आली.
मोर्शी वरुड तालुक्याकरता 3 कोटी रुपये देवेंद्र फडणवीस सरकारने सत्तरगाव पाणी पुरवठ्याकरता मंजूर केले, परंतु उद्धव ठाकरे सरकार आल्यानंतर आमदार पालकमंत्र्यांनी याच्याकडे लक्ष दिलं नाही. आमची एकमेव मागणी आहे की 3 कोटी रुपये खर्च करावे आणि सत्तरगाव पाणी पुरवठा मोर्शीवाल्यांसाठी सुरू करण्यात यावा. दुसरी गोष्ट, देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून पाण्याची पातळी वाढलेली आहे. सर्व GSDA वाले सांगतात 2 मीटरनं पाण्याची पातळी वाढलेली आहे. त्यामुळं मोर्शी वरुड तालुका ताबडतोब ड्राय झोनमधून मुक्त करावा ही आमची मागणी आहे.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, Amravati.